नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना झटका, वेतन पेन्शन नियमात झाले बदल, तर कर्मचाऱ्यांना मिळू शकते वाढीव वेतन. चला तर बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठा झटका दिला जाण्याची शक्यता आहे, कारण पगारवाढ व पदोन्नतीकरिता आता एक नवे धोरण लागू केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. सन दोन हजार सव्वीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे आणि या नवीन वेतन आयोगामध्ये सरकारमार्फत वेतन पेन्शनमध्ये आता बदल केला जाणार आहे. सरकारचे लागू होणारे धोरण म्हणजे कामाच्या आधारावर वेतन हे धोरण सरकारी कर्मचाऱ्यांना लागू केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलै किंवा जानेवारीमध्ये पगारवाढ दिली जाते व पदोन्नतीही सेवा ज्येष्ठतेनुसार दिली जात असते. पण आता हे गणित बदलण्याचीही शक्यता आहे. कर्मचाऱ्याने वर्षभरात केलेल्या कामकाजाच्या आधारावर आता गुण दिले जाणार आहे. तसेच पदोन्नतीकरिता दरवर्षी परीक्षांचे देखील आयोजन केले जाणार आहे. सदर गुणांची गोळाबेरीज करून कर्मचाऱ्यांना पदोन्नती तसेच बोनस व बक्षीस स्वरूपात वाढीव पगारवाढ दिली जाणार आहे. आता या धोरणामुळे प्रशासकीय कामकाजामध्ये गती तर येणार आहे, ज्यामुळे उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्वरूपात सुद्धा पगारवाढ करून सत्कार सुद्धा केले जाणार आहे.